कवी संमेलनामध्ये आम्ही मी गझल सादर करतोय, हा प्रमाद आहे. पण तुम्ही मुक्त छंदात सादर करता, आम्ही बंधनात सादर करतो. पण एवढं मात्र निश्चित की आम्ही तुम्हाला नाउमेद करणार नाही. गझलेला सुरुवात करतो. तिच्या काळजाचा, तिच्या काळजाचा निवारा मिळाला, तिच्या काळजाचा निवारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. तिच्या काळजाचा निवारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. पुढच्या वेळी घेतो. नदीला कधीची खुळी ओढ होती, नदीला कधीची खुळी ओढ होती, तिला सागराचा किनारा मिळाला, तिला सागराचा किनारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. खास स्त्रियांसाठी हा माझा शेर आहे. तिने जन्म दिला हजारो सुखाना, तिने जन्म दिला हजारो सुखाना, तिला वेदनेचा पहारा मिळाला, तिला वेदनेचा पहारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. काहींचं भाग्य असं असतं बघा, गरिबी कुणाच्या नशिबाला येऊ नये, पण येते. त्यात आपला दोष नसतो, तो प्रारब्धाचा दोष असतो. पुढचा शेर आहे की असे भाग्य मिळते कुणाच्या दुर्डीला, असे भाग्य मिळते कुणाच्या दुर्डीला, शिळ्या भाकरीचा गुजारा मिळाला. असे भाग्य मिळते कुणाच्या दुर्डीला, शिळ्या भाकरीचा गुजारा मिळाला. पुढचा शेर घेतो की तुला काय पडतो फरक रे वसंता तुला काय पडतो फरक रे वसंता, कुणाला ऋतूचा निखारा मिळाला. तुला काय पडतो फरक रे वसंता, कुणाला ऋतूचा निखारा मिळाला. थोडासा वेगळा शेर आहे. कसा आवरू सांग तू ग सखे हा, कसा आवरू तू सांग ना सखे हा, मनाचा मनाला पसारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला. शेवटचा शेर करतो की उभा जन्म कसतो इथे बाप माझा, उभा जन्म कसतो इथे बाप माझा, कधी त्यास मुबलक घसारा मिळाला, कधी त्यास मुबलक घसारा मिळाला, तिच्या काळजाचा निवारा मिळाला, मला बेघराला सहारा मिळाला.